मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज रहाटणी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कुठून आलाय हो तुम्ही?
आम्ही रांजणगाव गणपती, पुणे.
लय लांबून आलाय आज.
हा.
काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
गुरु.
गुरु. आणि पलीकडचा?
लकी.
लक्की.
हा.
ही दोन्ही पण गाड्या आज बैल भारी पाहिले ते आज सेमीसाठी पात्र ठरलेत. ही काय घरचीच गाडी आहे का?
घरचीच गाडी.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिली का हो ही जोडी?
ही आज पहिल्यांदाच एकत्र केलेली आहे जोडी.
हा.
हा बैल चार बैलीत पळतो.
हा.
गुरु.
गुरु.
हा, त्या पडलेल्या बैला चार फायनल.
चार फायनल आहे ती का? आज चांगली गाडी पळाली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. भाऊ, आज कुणासोबत नियोजन केलेलं हो?
विजय मधण्याचा सरदार.
सरदार सोबत होता.
हा.
भाऊ, बैल आपले दोन्ही पण नावं करते त्या.
होय.
जाईल तिथं गुलाला येते.
जाईल तिथे गोल आहे.
भाऊ, तुमचं नियोजन लय कट असतं.
होय.
आजचं बी चांगलं नियोजन आहे.
हा.
आहे का ना? लक्षानंतर तुम्हाला कायम बैल हे गुलाल देते ती.
कायम देते.
आहे का ना? शुभेच्छा सेमीसाठी भाऊ.
हा.
मित्रांनो, विजय मधने फलटण यांचा सरदार पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कसं नियोजन केलेलं हो हे पायऱ्याचं?
पहिले नियोजन काय, 2 दिवस झाले नियोजन जास्त
हा.
आणि सकाळी आलो बैल भरून
हम्म.
आणि गाडी नोंदवून आणि पळवली डायरेक्ट.
चांगली गाडी पाहिली असेल आहे का नाही?
होय.
नियोजन चांगलं होतं आज. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार. आज तुम्ही आलाय का सोबत त्याच्या?
हो.
आज कुणासोबत नियोजन केलेलं हो? गर्णिकीच्या राजासोबत. तिसऱ्या गटात गट पास झालाय. चांगली गाडी आज पाहिली असेल. ही गाडी एकत्र आली की एक दोन नंबरात असते, आहे का नाही? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, कृष्णावर बासरी पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज बाया कुणासोबत नियोजन केलेलं हो?
मुळशीचा वजीर.
मुळशीकरांचा वजीर. भैया, आपण कुठून आला हो?
पुण्यावरून खडकवासला.
लय लांबून आलाय.
हो.
पहिल्यांदाच आला इकडं आज?
नाही नाही, मैदानाला येत राहतो.
हा.
इकडं या भागात.
आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी.
हा,
गाडी पळताना बघितली का हो?
बघितली.
कशी पाहिली गाडी?
चांगली पिढी, नवीन खरेदी आहे ना आमची.
नवीन खरेदी आहे? कितीची आहे?
ही खरी 8.5 लाखाची, 8.51.
चांगली खरेदी आहे मग. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बाबा, आज कोणासोबत पाहिला होता?
आज बकासूर संघ सगळ्यांची लाडकी जोडी आहे ना. आज गाडी इथलं तुम्ही हालत नाही, कायम बैलापाशी आहे ना, तुम्ही कायम असता मैदानात. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत पाहिला तो?
अर्जुन.
अर्जुन कोणता हो? तो लांबून बैल आलाय तोच का?
नाशिक.
आज लांबचं नियोजन केले नाशिक. गाडी बघितली का पाहताना आज कशी पाहिली हो गाडी आज? आज लय दिवसातून पक्षाला बाहेर काढला तुम्ही. शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, अर्जुन पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज लांबून बैल आलाय. दादा कुठून आलाय हो?
आम्ही
नागपूर. लय लांबून आज आलाय तुम्ही.
नरखेड तालुका सावरगाव.
बैलांना सावली पण एक नंबर केली तुम्ही. आज कोणासोबत पळाला तो?
व्हाईट गोल्ड पक्ष.
बापूंच्या पक्षासोबत. चांगलं नियोजन आज केलेलं तुम्ही. आज पहिल्यांदाच इकडे आला ना?
First time.
First time. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, 22-11 पिस्टन पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत पळाला तो?
सोबत.
कॉकटेल सोबत पळाला. आज बघितली गाडी पळताना?
हो, पहिल्याच गटात होती गाडी.
चांगली पाहिली ना गाडी?
पळाली गाडी.
खातच खोललं म्हणजे त्यांनी मैदानाचं.
खातच पडलं पण सामना निकाल दिला.
आहे ना? असू द्या, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आसनगावकरांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कोणासोबत नियोजन केलेलं आहे?
आज विनोद काका कळंबे, आसनगाव.
होय, कसे आज हे नियोजन कसं केलं पायऱ्याचं?
म्हणजे गावचीच गाडी. पायऱ्याचं नियोजन गावचीच गाडी पळते.
गावची. होय, किती मैदान झाले होते आतापर्यंत?
त्याचे 6 मैदान झाले गुलाबाचे.
गुलालाची. चालतंय, म्हणजे चांगला पळतोय हा.
चांगला पळतो.
शुभेच्छा तुम्हाला. भाई, कुठल्या गावावर आलाय?
नांदे आणलाय.
नंद्या.
विरवडकर.
कुठल्या गावावरून आलाय तुम्ही?
विरवडे.
विरवडे. नंद्याला आणलाय का?
हो.
आज कोणासोबत पळावला?
आज आरवीचा खोंड पाहिला.
आर्मीचा.
राजा.
होय, नवीनच नियोजन केलेलं का?
नाही नाही, आधी एक नंबर केलेला की आमच्या इकडे उपसरपंच केसरीला हजार माची.
हा हा. हम्म हम्म. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. तुम्ही काय कॉकटेलला बघायला आलाय? कुठून आलाय?
विशेष आहेत ना.
पुसेसावळी. आज मैदान बघायला आलाय तुम्ही?
मैदान गाजवायचं आहे.
होय, कॉकटेलला बघितला का?
बघितला.
कॉकटेल सेमीसाठी पात्र ठरलाय. बाया कुठल्या गावाून आलाय?
मुळशी.
मुळशी. आज कुठला बैल आणला? थायमन. थायमन सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत नियोजन कोणासोबत होतं?
आसनगावचं सुंदर.
आसनगावचा सुंदर. किती मैदान आहे हो त्याचं?
आहे, बरीच मैदानं झाल्यात.
बरेच माहिती.
बरीच झाली का? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, घरणिकीचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बसलाय वाट. आज कोणासोबत नियोजन होतं?
जीवन ड्रायव्हर.
जीवन ड्रायव्हर सुंदर.
हे चांगलं नियोजन होतं मग आजचं, खट नियोजन आहे का नाही?
नियोजन चांगलं करावं लागते, गाडी राहिली पाहिजे,
राहिली पाहिजे.
गोल्लात गाडी राहिली पाहिजे, बाकी काय नाही.
दादा काय सांगतो, ही गाडी असली की 1-2 नंबर
हे जिथं जिथं गाडी घातली तिथे एक एक नंबरच केलं.
रेकॉर्ड आहे या गाडीचा, आहे का नाही?
रेकॉर्ड.
गाडीचं नियोजन आज खट आहे, गाडी राहते आज फायनलला राहते.
100%
चालते, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. आज दादा सेमीसाठी पात्र ठरली गाड्या, जाईल तिथं फायनल राहते. आजचंही नियोजन कसं केलेलं हो?
आजचं नियोजन जर अचानक झालंय, केलं बारीक नाही पण अचानक नियोजन झालंय.
हा हा
आपण पळणार होतो संभाजीनगरच्या लखन बरोबर, त्या बैला जरा आजारी असल्यामुळं पायरा कॅन्सल झाला.
हा
मग त्या अक्षय मोऱ्याच्या बलम्या संघ आज पायरा झाला, ती गाडी आज पळाली.
ही गाडी आज अंतर टाकलं असं वाटतंय.
मग हाय आता काय गाडी पळती चांगली, दोन्ही दोन खांदी ठाम आहे, ती काय अडचण नाही.
शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली त्याची, हेमंत नाना यांचा राजासोबत.
हो,
भाई आज गाडी बघितली का पाहताना शंभूची?
एक नंबर पडली गाडी.
हा, चांगली पाहिली ना गाडी?
काय ते
आज नियोजन पण कट केलेलं एकदम. आज मैदानावर आलाय तुम्ही त्याच्यासोबत. हा, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो, धन्यवाद.
काय आपल्या बैलाचं नाव?
मोन्या.
मोन्या. कुठल्या गावचं हो?
वाघेरी.
वाघेरी. गटपास झालाय आज.
गटपाचा.
आज कोणासोबत पळाला?
देगावचा राघव म्हणून होईल.
देगावचा राघव. कस होय, कसं नियोजन आज हे केलेलं?
सहाव्या गटात पळाली गाडी चांगली. असंच फोनवर त्यांचा फोन आलेला, बैल द्या म्हणून आम्हाला, दिला मग लगेच.
हा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नखऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज नखऱ्यासोबत हा बैल पाहिलेला आहे. आज ही जोडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. नखऱ्या सेमीसाठी पात्र. मित्रांनो, हेमंत नाना यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज गोट्या पहिल्यावर काय सांगितलं, गाडीचं नियोजन खट केलेलं आहे.
होय, गाडी नियोजन चांगली केली आहे.
हा
अमित बांधवे यांच्या शंभू गाडी चांगली पळाली.
हा, चांगली पाहिली ना. 15व्या गटात गटपास झालाय राजा.
होय.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा नमस्कार, कुठून आलाय हो?
नमस्कार. आम्ही वडगाव कपडच.
वडगाव. कुठली बैल आणली आज?
हा राम आहे, हा राजा.
रामा. रामा आज सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
हा राजन रामा.
हा राजा ह्याच्यासोबत पळाला का? ही जोडी आज सेमीसाठी पात्र ठरली. आज हे कसं नियोजन केलेलं हो जोडीचं?
हे मालकांचाच आहे, आपण बैल घेतलेला आहे आम्ही.
हा
दोघांचं नियोजन केलं मालकांनी, पहिल्या मालकांनी केलेलं नियोजन.
हा,
गाडी चांगली पळाली आहे.
चांगली पाहिली ना?
फरकाने गाडी आलेली.
होय. हा, वासराच किती मैदान आहे?
वासराच्या बऱ्याच फायनल आहेत. तो बी सारखा फायनल मध्ये येतो.
होय, शुभेच्छा सेवेसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली त्याची शिरसवडीच्या रायफल सोबत सेमीसाठी पात्र.